नमस्कार शेतकरी मित्रांनो, खेतीबडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं की खेतीबडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं अशी माहिती जी चालू परिस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण राहते. आता भाजीपाला म्हटलं की महत्वाचं पीक येतं कारलं, हे पीक महत्वाचं आहे आणि त्याच पिकामध्ये अनेक वर्ष सातत्याने प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत जोडलेले आहेत अभिजीत पाटील साहेब. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार सर.
नमस्कार. आता उन्हाळी कारलं लागवडमध्ये आपलं म्हणजे कारले लागवड हा एकंदरीत आपला भरपूर वर्षापूर्वीपासून आपला अनुभव आहे त्याच्यामध्ये. तर उन्हाळी कारलं लागवड प्राथमिक स्वरूपात कधी केलं पाहिजे किंवा कशा प्रकारे केलं, थोडं प्राथमिक सांगू शकता?
हं. हां सर, सर्वप्रथम माझं ओळख करून देतो. माझं नाव अभिजित गणपतराव पाटील, गाव आयतोड खुर्द, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. नऊ वर्ष झाले मी कारले पिकाची लागण करतो. जास्त करून उन्हाळ्यामध्येच त्याची लागण होते. उन्हाळ्यामध्ये करण्याचं कारण असं की सर्व ठिकाणी टेम्परेचर आणि पाण्याचं कमतरता असते, त्यामुळे आपण उन्हाळी करायचं नियोजन करतो. दुसरी गोष्ट ते उत्पन्न पण उन्हाळा नंतर ते पावसाळ्यामध्ये त्याचं उत्पन्न बॅलन्स होऊन आवरेज चांगलं निघतं आपल्याला.
उन्हाळ्याची लागवड कधी करता सर साधारण?
साधारण आपण एक एक मार्चला आपण बी आपण रोपवाटिकेत तयार करायला देतो. नंतर मग ते पंधरा ते अठरा दिवसानंतर ते आपल्याला मग लागणी योग्य होत आहे.
वीस मार्च पर्यंत लागवड सुरू होते.
हो.
म्हणजे आता जो प्लॉट सुरू आहे तो, तो तुमचा झालाय.
हं, हं,
महत्वाचा वाण म्हणजे कारल्यामध्ये खूप व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या कंपन्या बाजारात आहेत, तर तुम्हाला कोणत्या वाणाबद्दल माहिती देऊ शकता तुम्ही की हे लागवड चांगलं आहे किंवा त्याचे कोणते गुण आहेत ते आपल्या मार्केटमध्ये चालतील असे?
हं. आता सर विचार केला तर मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी आहेत. मग आता काही भागात छोटी साईजची कारली असतात, ते एक पन्नास ग्रॅम बसून ते काय शंभर ग्रॅम पर्यंत असतात, त्याला आपण चुहा कारलं म्हणतो. तर आमच्या इकडे भागात म्हणजे पश्चिम भागात तर मोठी व्हरायटी चालते, म्हणजे सहा इंच असं त्याची लांबी असते. तर व्हरायटी खूप आहेत, पण तुम्हाला जर जास्त सहा इंच पर्यंत पाच इंचाचे जर कारली व्हरायटी घ्यायची असेल तर व्ही एन आर कंपनीची दोन व्हरायटी आहेत, ते चांगले उत्पन्न देतात आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे. ही उन्हाळ्यासाठी निवड केली तर बेस्ट राहील शेतकऱ्यांसाठी.
विनाची कोणती व्हरायटी सर?
निसर्ग आणि नंदिता हे दोन्ही पण व्हरायटी त्यांनी चांगले केलेले आहेत.
निसर्ग नंदिता आहे, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती त्याच्यामुळे चांगली आहे.
चांगले असते. त्यामुळे ते उन्हाळ्यामध्ये आणि बारा महिने कधीही करू शकता, असं काही नाही, पण त्याचे उत्पन्न आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे. सर्वात प्रथम म्हणजे उत्पन्न आपल्याला निघलं पाहिजे जास्त, ते व्हरायटीमध्ये चांगली क्वालिटी आहे.
आता एकंदरीत बाकीच्या पिकांचं खताचं माहित असतं शेतकरी बांधवांना, कमी जास्त टाकलं तरी. कारलं कशा प्रकारे खत व्यवस्थापन तुमचं केलं जातं?
कारल्याचं आपण ते मशागत सगळी करून घेतो, नंतर बेडमध्ये बेसल डोस घालतो आणि खतं म्हणजे एन पी के, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य याचे बेसल डोस करून आपण बेडमध्ये घालून घेतो. नंतर मल्चिंग पेपर वगैरे घालून नंतर ते ड्रीपद्वारे त्याचं खताचं व्यवस्थापन केलं जातं. रोपं लागण झाली की आपण एक चार ते पाच ड्रिचिंग करतो, म्हणजे आळवणी करून घेतो. त्यानंतर ड्रीपद्वारे त्याला खतं देतो.
बेसल डोस मध्ये आता खत म्हणजे आता काही शेतकरी बांधव विचारतात की बाबा रोप लहान असेल आणि जर बेसल डोस भरला तर त्यांना शॉक लागू शकतो किंवा थोडं मुळ्यांना युरिया असेल किंवा खताचा त्रास होऊ शकतो. बेसल डोस मध्ये कोणती खतं तुम्ही वापरता?
बेड तयार करतो त्यावेळेस आपण बेडचे बेडपासून सपाटीपासून बेडच्या सपाटीपासून ते सहा इंचापर्यंत खाली तुमचा लागवडीचा डोस असायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे तुम्ही जे पॉवर टिलर असेल नाही तर तुमचं ट्रॅक्टर असेल करता त्यावेळेस तुम्ही करतानाच तुम्ही तयारी अशी खाली घ्यायची, मग तुम्हाला शॉक लागायचा काय संबंध येऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस रोपांची लागण करतो त्यावेळेस आपण बेडमध्ये पाणी भरपूर प्रमाणात सोडून दोन दिवस नाही एक दिवस अगोदर नंतर रोपांची लागण करायची. पण एवढं काळजी घ्यायची की बेडमध्ये लागवड घालताना त्या रोपांच्या मुळांच्या सानिध्यात सुरुवातीला नसावी, ही याची काळजी पहिली घ्यायची. कारण का टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे रोपं सेट व्हायला आपल्याला त्रास होऊ शकतो. ही फक्त प्रामुख्याने काळजी घेतली पाहिजे.
आणि खतामध्ये कोणती खते घेता दाणेदारमध्ये?
दाणेदारमध्ये दहा सव्वीस आहे, बारा बत्तीस आहे. नंतर परत दुय्यम मध्ये मग मॅग्नेशियम सल्फेट असते आणि झिंक फेरस त्या पद्धतीने घ्यायचं.
हम्म.
पण असं मी रिकमेंड असं करणार नाही की सर्वांनीच ती वापरलं पाहिजे. प्रत्येकाचे म्हणजे मातीचे परीक्षण करून लॅब टेस्टिंग करून त्या खताचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आता आपण काय करतो की ह्या शेतकऱ्यांनी कसं नियोजन केलंय, त्या शेतकऱ्यांनी कसं, तर प्रत्येक ठिकाणी काय मातीची प्रत काय सारखीच असू शकत नाही महाराष्ट्रात. कुणाची काळी माती असू दे, लाल माती असू शकते, ठिकाणी मुरमाची मुरम असं दगडाची थोडी असते. तर प्रत्येकानं त्याच्या आपल्या जमिनीच्या कमतरता नाही कुठली खत जास्त आहेत त्यानुसारच त्याचा डोस तयार केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितली सर तुम्ही, कारण की खत व्यवस्थापन हे माती परीक्षण करून करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघताय तो प्लॉट सरांचाच आहे, चालू प्लॉट सरांनी आपल्याला फोटो यामध्ये पाठवलेले आहे. सर आता फवारणी मार्फत तुम्ही काही खतं देता का, किंवा फवारणीतल्या खतांचं नियोजन काय असतं?
नाही सर, आता विषय काय होतो की टेम्परेचर जास्त असल्यामुळं आता शेड्यूल जे खतांचं असतं व्यवस्थापन, ते ड्रिपद्वारे ते वॉटर सोल्युबल खते चालूच असतात.
हम्म.
पण रोग रोगांचा प्रादुर्भाव जास्त असतो.
बरोबर.
म्हणजे तुमचं व्हाईट फ्लाय असेल, तुडतुडे, ते असे कीटक असतील ना, ते त्रास जास्त, टेम्परेचर जास्त चाळीस अठ्ठेचाळीस चाळीस पर्यंत गेलं ना, ते आपल्याला थ्रिप्स त्रास देऊ शकतात आणि व्हायरसवर जास्त जाऊ शकतात. त्यामुळं ते जे स्प्रे जास्त चालू असतात, जे दोन ते तीन दिवस गॅप झाला ना, ते स्प्रे द्यावं लागतात. वरून काही खतं जास्त मी काही स्प्रे करत नाही. केली तर मायक्रोन्यूटन आणि बायोमध्ये त्याचा स्प्रे घेतले जातात सेटिंगसाठी, म्हणजे हे करायला, कारली सेटिंग व्हायला वगैरे तेवढं देतो.
हम्म.
जास्त प्रमाणात काही वरून नसतं.
धन्यवाद सर. महत्वाचं आता उन्हाळा म्हटलं की हे पाण्याचं व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे, कारण वेलवर्गीयाला पाणी जास्त होऊन चालत नाही, कमी होऊन चालत नाही. तुमचं नियोजन कसं असतं?
तर आता पाण्याचं नियोजन मी नाही, तर पाणी मला मी गरजेनुसारच देतो. दिवसातून एक दोन तास तरी देतो, एक दिवसातून चार तास असं देतो. पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाची जमिनीची प्रत वेगळी आहे. मी असं म्हणतो म्हणून असं काही नाही की दोन तासच डेली दिलं पाहिजे कारण असं नाही. एखाद्याची काळ काळी जमीन आहे, कुणाची लाल जमीन आहे, त्या जमिनीचे कशी मागणी आहे पाण्याची, त्या गरजेनुसारच आपण पाणी दिलं पाहिजे. ते दोन तासात तिथं चार तास पण लागू शकणार. असे जसं जसं लागणार आहे जमिनीला तशा पद्धतीने पाणी दिलं पाहिजे.
वापसा कंडिशन बघूनच पाणी व्यवस्थापन गरजेचं
पाण्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे.
महत्वाचं आहे. शेतकरी बांधवांना काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण वेबिनारच्या नक्कीच शेवटी या प्रश्नांचं सगळं करूया. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात महत्वाचे आपण मुद्दे बघणार आहोत कीड आणि रोग व्यवस्थापनचा. त्याच्यातला पहिला मुद्दा आहे सर कीड व्यवस्थापन. संक्षिप्त मध्ये आपण बोलू शकतो या मुद्द्यावरती.
हम्म. हा सर बोला.
हम्म. सर कीड व्यवस्थापन प्रमुख किडी कोणत्या किंवा व्यवस्थापन कशा प्रकारे तुम्ही करता?
तर आता विषय जर उन्हाळ्यामध्ये जर असेल तर टेम्परेचर पस्तीस पासून चाळीस पर्यंत जर असेल तर तुम्हाला व्हाईट फ्लाय जास्त प्रादुर्भाव देतो आणि बाकी थ्रिप्स.
हम्म.
त्यामुळं काय होतं की आपलं व्हायरसवर जाण्याची जे आहे प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात जाऊ शकतं. टेम्परेचर ज्यावेळेस जास्त असेल त्यावेळेस हेच प्रादुर्भाव जास्त होतो आणि त्याचंच व्यवस्थापन महत्वाचं असतं. यावेळेस बुरशीनाशकचे जास्त काही एवढा इफेक्ट होत नाही, पण कीटकांचा जास्त होऊ शकतो. त्यावेळेस जर जर व्हाईट फ्लाय कंट्रोल केले, थ्रिप्स कंट्रोल ठेवले, ते वेळेवर ते स्प्रे झाले, असं नाही की रोग आल्यानंतर आपण स्प्रे करतो. त्या रोगाचे म्हणजे वाट न बघता आपण जे उन्हाळ्यामध्ये हे जास्त प्रादुर्भाव राहतोच, त्यामुळे आपण आठवड्यातून दोन ते तीन स्प्रे कंटिन्यू ठेवलेच पाहिजे असं, त्यामुळे ते आपला रोग कंट्रोल होऊ शकतो.
स्प्रेचं थोडंसं शेड्यूल सांगितलं तर बरोबर. म्हणजे काय होतं, कधी कधी कीटकनाशकाचे एकच एकसारखे स्प्रे कंटिन्यू घेतले जात आहेत का अदलून बदलून स्प्रे चेंज होत आहेत किंवा कोणते तुम्ही घटक, कारण काय होतंय सुरुवातीला जर स्ट्रॉंग मधले असेल, लॅमडा असेल किंवा तुमचा अजून चांगल्या जे जर मॉलिक्युल्स वापरले तर असेल का, मग तुम्ही थायमिथॉक्झाईन पासून सुरुवात करताय, कशा प्रकारे ते तुमचं कीटकनाशकांचं शेड्यूल?
नाही, सुरुवातीला बेसिक आपण औषध स्प्रे केले पाहिजे बेसिक मध्ये. मग भरपूर बेसिक मध्ये भरपूर आहेत, रोगर आहे, असाटाप आहे, असं बेसिक जे कीटकनाशक आहेत त्याची सुरुवात केली पाहिजे. मग नंतर जसं कीटक म्हणजे आपला प्रादुर्भाव समजतो बाबा कंट्रोलमध्ये आहे का नाही, जर कंट्रोलमध्ये असेल तर जास्त काही हेवी औषध घ्यायची नाही. जर आपल्याला जास्त हे झाले तर आपण जरा चांगल्या क्वालिटीचे बाजारात औषध आहेत त्याचा वापर करायचा. पण औषध एकच रिपीट औषध नाही झालं पाहिजे.
हम्म.
आठवड्यातून ते पंधरा दिवसातून ते औषध डबल डबल आलं नाही पाहिजे. त्यामुळे नंतर पलटून आपण हे औषध झालं ना दुसऱ्या वेळी दुसरं औषध द्यायचं, असं त्याचे घटक म्हणजे जे कंटेन आहेत ते चेंज झाले पाहिजे. सातत्याने तेच कंटेन रिपीट सारखा करायचं नाही. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के आपण ते रोगावरती नियंत्रण करू शकतो.
असं सांगितलंय रिझल्ट येत नाही शेतकरी.
आपण स्प्रे घेतो रोग हा आपल्याला असं पण होतं की स्प्रे घेतले एवढंही झालंय, पण आपल्याला खतांचं शेड्यूल हे प्रॉपर पाहिजे. जर खतांचं शेड्यूल प्रॉपर असेल, रोग प्रतिकार शक्ती जर रोपामध्ये ते ते रिस्पॉन्स चांगला होऊ येऊ शकतो.
सर आता हे आपण कामगंध सापळे बघतोय याच्यामध्ये, तर असे काय सापळे तुम्ही लावता का? कामगंध सापळे असेल किंवा तुमचं चिकट सापळे असतील, तर त्याचं नियोजन करता का?
हा, ज्यावेळेस आपला प्लॉट चालू होतो तेव्हा फळमाशीचा प्रादुर्भाव होतो. त्यावेळेस आपल्याला त्याची ते सापळे आहेत ते कामगंध सापळे हे आपण लावू.
सापळ्यांचं व्यवस्थापन.
तर ज्यावेळेस उन्हाळ्यात जे थ्रिप्स असतात, व्हाईट फ्लाय असतात, त्याच्यासाठी आपण ते पिवळे ट्रॅप असतात, चिकट ट्रॅप, पिवळे आणि निळे असे दोन असतात, ते दोन्ही पण आपण बागेमध्ये लावले पाहिजे. त्यांना काय होतं की नॅचरली आपल्याला त्याचे अटकाव करता येईल. एका आठवड महिन्यातून दोन स्प्रे जर बचत झाले त्याच्यामुळे तर आपल्याला पुष्कळ आहे.
शेतकरी बांधवांनो बघा, हे नियोजन बरोबर सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. म्हणजे सरांचा मला बोलण्यावरून जाणवलं असेल की कुठली गोष्ट इग्नोर किंवा कानाडोळा न करता त्या प्रत्येक गोष्टीला तेवढे इम्पॉर्टंट देऊन त्या गोष्टी केल्या. फोटो बघताय सरांचे प्लॉटचेच फोटो बघतोय सर. आता रोगांच्या बाबतीत थोडंसं काय, आता बघतोय आपण वातावरण बदलतंय, ढगाळ वातावरण, तापमान कमी जास्त, आर्द्रता वाढते, कमी जास्त होतंय, तर कोणतं प्रमुख रोड रोग आहेत आणि तुम्ही त्याचं व्यवस्थापन कसं करता?
तर आता वातावरण चेंज जर झालं म्हणजे आता पावसाळ्यामध्ये साधारण आता अ, भुरीचा आणि करप्याचा रोग भरपूर असतो. त्यावेळेस आपल्याला कीटकांचा भुरी आणि त्याचा स्प्रे दिले पाहिजे. म्हणजे आठवड्यातून एक दोन स्प्रे बसले पाहिजे. ते पण असंच की बुरशीनाशक रिपीट नाही झाले पाहिजे. कंटेंट चेंज करून चेंज करून पंधरा दिवसातून आपल्याला बदल झाला पाहिजे त्या कंटेंटमधला आणि त्याचा अटकाव शंभर टक्के होऊ शकतो. शेवटी निसर्ग आहे, काही वेळेस आपल्याला रिझल्ट येत नाहीत मार्ग औषध देऊन पण, पण शेवटी वातावरणापुढं आपल्याला काही करता येत नाही. पण स्प्रे जर प्रॉपर जर झाले तर ते आपण करू शकतो. फक्त एक आहे की रोग प्रतिकारशक्ती रोपांमध्ये चांगली पाहिजे, त्यावेळेस तुमचं शंभर टक्के औषध पण काम चांगलं करणार.
पाटील साहेब, जैविक मध्ये तुम्ही काय वापरताय का? जैविक पहिल्यापासून आपण जैविक बद्दल काही वापर करता का?
हा, जैविक मध्ये बायोमध्ये आता मार्केटमध्ये आले ते, म्हणजे सीविड असेल बायोमध्ये, ॲमिनो असेल, फुलविक असेल, असे बायोमध्ये आपण ड्रिपमध्ये आणि स्प्रेमध्ये होतात आपले बायोमध्ये जैविकचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जीवाणू. आता जीवाणू म्हटले तर N P K, P S B, K S B, Azotobacter, परत तुमचे मायक्रोरायझा, मायक्रोरायझा पण आहे ते, झिंक आपटेक.
हम्म, जीवाणू. हम्म.
ते बायोमध्ये हे एक आपण एक वीस ते पंचवीस दिवसातून महिन्यातून एकदा आपण ड्रिपमधून सोडले पाहिजे. तर आपण जे दिलेले खत आहेत ना ते अपटेक झाले पाहिजे.
त्याचं प्रमाण किती वापरताय तुम्ही एकरी या जीवाणूंचं?
नाही, आता मार्केटमध्ये आता लिक्विडमध्ये पण आहेत जीवाणू, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते पावडर फॉर्ममध्ये पण आता केलेत, म्हणजे त्याची घनता म्हणजे जास्त आहे, म्हणजे पण तुम्ही ते दोन्ही पण वापरू शकता, काय अडचण नाही. मार्केटमध्ये खूप आता ॲडव्हान्स आता निघले ते पावडर ते जीवाणूंचे, ते वापरू शकता तुम्ही, काय अडचण नाही.
शेतकरी मित्रांनो, खूप महत्वाचं आहे.
आणि हे वापरलं पाहिजे कंपल्सरी, कंपल्सरी हे वापरलंच पाहिजे.
हा हा
हे प्लस असेल तर ते आपण उत्पन्न काढू शकतो, नाही तर प्लॉट आपण चांगल्या पद्धतीने आणू शकतो. फक्त रासायनिक जर म्हणला तर ते शक्य होत नाही. होतं पण उत्पन्न जसं आपल्याला हवं आहे तसं निघू शकत नाही.
त्याच्यामध्ये जैविक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक तुम्ही वापरता?
हा, जैविक मध्ये आहेत दोन तीन मार्केटमध्ये आहेत, भरपूर आहेत जैविक मध्ये, पण मी एक दोन ते चार औषधे वापरतो जैविक मध्ये.
आपलं ट्रायकोडर्मा बुरशीनाशक असेल किंवा
बुरशीनाशक असेल, मग ते बाय बायोमध्ये पण आहेत अं, बुरशीनाशक असे बरेच आहेत औषध.
बीव्हीएम
हम्म. म्हणजे परफेक्ट असेल, बायो तीनशे तीन असेल, बरेच औषध आहेत.
बीव्हीएम शेतकरी बांधवांनो, हे म्हणजे बवेरिया वर्टिसिलियम मेटारायझियम जैविक कीटकनाशक आणि ट्रायकोडर्मा सर जे वापरतात ट्रायकोडर्मा विरिडी जैविक बुरशीनाशक मधून अजून स्प्रे घेणं गरजेचं आहे. निमार्कचा एक स्प्रे घेणं गरजेचं आहे. रोगप्रतिकार शक्ती जी वाढलेली असते किडीची ती कमी होते आणि तुम्हाला रिझल्ट येतात ह्या बाकीच्या स्प्रेचे. हे महत्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छितो. माती परीक्षणचा विषय झाला म्हणून आपलं खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन वापरून माती परीक्षण करून त्यांना रिझल्ट पण आपल्या ऍप्लिकेशन मध्ये बघायला मिळतील. नक्कीच तुम्ही ते डाउनलोड करून बघू शकता की कशा प्रकारे हे केलं जाऊ शकते. माती परीक्षणाला काही अडचण आली तर तुम्ही ऍप्लिकेशन मधून नक्कीच आपल्या संपर्क करू शकता. पाटील साहेब, काही प्रश्न आहेत ते आपण घेऊया.
हा, घ्या घ्या सर.
आता दिलीप सानप सरांनी प्रश्न विचारलाय की बिया लावल्या तर चालेल का? चांगला प्रश्न आहे, भरपूर शेतकरी हा प्रश्न विचारतात.
हा, बिया लावल्या तर चालू शकते. आता अं, बिया लावल्यानंतर एक वीस टक्के उगवण कमी होते. ज्यावेळेस बिया लावल्या तर तुम्ही काय अडचण नाही, बिया लावू शकताय. मग ज्यावेळेस आपण बिया लावतो त्यावेळेस आपण थोड्या प्रमाणात म्हणजे वीस टक्के प्रमाणात आपण एका ट्रेमध्ये ते बिया एक्स्ट्रा घालून ठेवायच्या, जेणेकरून जे जो गॅप पडलाय तो आपल्याला भरून काढता येतो. जे म्हणजे गॅप भरून काढण्यासाठी फक्त त्याच्याबरोबर आपण ट्रेमध्ये कोकोपीटमध्ये घालून आपण त्याचं रोपं तयार करून घ्यायची, काय हरकत नाही.
सेम बिया सेम बिया लावले त्यावेळेलाच रोपं होऊन गेली पाहिजे.
रोप लावून जेणेकरून काय होतंय, जे गॅप पडलेला आहे ते आणि आपला पहिला लावलेला प्लॉट म्हणजे त्याच्या अगोदर जे उगवून झालेले ते नंतर आपण काय होतं उगवून झाले नाही म्हणून नंतर आपण बिया आणतो नाही डबल घालतो, तर गॅप पडतो ना. गॅप पडू नये म्हणून आपण सोबतच त्याच्याबरोबर एक्स्ट्रा बी घालून ठेवायचे.
बियाचं किती असलं पाहिजे बियाणं प्रमाण?
प्रमाण तुम्ही एकरी तुम्ही तीन ते साडेतीन हजार बी एकरी घालू शकता.
साडेतीन हजार एकरी
एकरी.
म्हणजे रोप पण साडेतीन हजार लागते एकरी आपल्याला.
हा, एकरी रोप तेवढे लागते.
तर त्यानुसार बिया लागवड करताना ते महत्वाचं आहे. पुढचा शिवाजी जगदाळे सरांनी प्रश्न विचारलाय, माल फुगण्यासाठी काय करावे?
माल फुगण्यासाठी भरपूर खत आहेत आपल्याला माल फुगण्यासाठी. तेरा झिरो पंचेचाळीस आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, साठ वीस आहे, मार्केटमध्ये भरपूर आहेत. पण जर तुमचे पहिल्यापासून जर तुमचा बेस चांगला असेल, बेस म्हणजे काय, सुरुवातीपासून बेडला खते सगळे खतं असणे म्हणा, त्याचे अपटेक होणे महत्वाचं आहे, तर तुम्हाला तो माल तो तयार होत जाईल, काय अडचण नाही.
बेडमध्ये चांगली खतं उपलब्ध असतात काही
आणि त्याने ज्यावेळेस पोटॅश अपटेक करण्याचं पीएसबी तुम्हाला आपलं जीवाणूचं चाललेला विषय, त्यांनी पण सोडलं पाहिजे. तुम्ही सोडलेली खतं ते अपटेक झाली पाहिजे.
बरोबर, महत्वाचं आहे. प्रदीप पाटील साहेबांनी प्रश्न विचारलाय, आता लागवड केली तर चालेल का?
हा, चालू शकते ना सर. आता लागवड केल्यानंतर चालू शकते, काय अडचण येणार नाही. बारा महिने कधीही करू शकता तुम्ही.
धन्यवाद. वार्षिक पीक आहे, वर्षामध्ये आपण करू शकतो. श्री श्रीपत रंगराव साहेबांचा प्रश्न आला की फुलगळ होत आहे त्यांच्या
अं, फुलगळ होत असेल तर प्रॉब्लेम काय, मिड जे कसं असते, नर फुल असतं ते, ते मादी फुल असतं. म्हणजे जर जर मिड जे असं आपण म्हणतो त्याला, जे कारलं जर ड्रॉप होत असेल तर तुम्ही खत नीट त्याचं शेड्यूल केलं पाहिजे. शेड्यूल जर नीट असेल तर मग ते फुलगळ थांबवू शकेल, काय अडचण येणार नाही.
महत्वाचं आता उन्हाळ्यात टेम्परेचरमुळे पण फुलगळीचा शक्यता असू शकते, बरोबर?
हा, असू शकते की.
उष्णता,
आणि नाही नाही तरी पण जर आपलं पाणी कमी पडलं, नाहीतर खतांची व्यवस्था पण जर नीट नसेल तरी पण ती फुलगळ होऊ शकते.
कॅल्शियम
सेटिंग होऊ शकत नाही त्याला.
कॅल्शियम बोरॉन महत्वाचं आहे त्यासाठी, फुलगळ सेटिंग होण्यासाठी त्याचं प्रमाण सोडलं पाहिजे, बरोबर आहे ना?
तुम्ही जर ज्या त्यावेळेस जर ड्रॉप होत असेल तर तुम्ही कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे पण घेऊ शकता, ड्रिपमधून तुम्ही सोडू शकता, हे पण करू शकता. आणि झिरो बावन्न चौतीस साठ वीस ही खतं त्याला दिली तर ती सेटिंग होऊन जाईल.
बघा, एकंदरीत कारलं पीक शेतकरी बांधवांनो घेतलं जातं चांगल्या प्रकारे, त्यांचं भरपूर वर्षापासून, म्हणजे नऊ वर्ष ते म्हटलं तेव्हापासून त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं त्यांचं हे आहे. पाटील साहेब, खरंच खूप धन्यवाद, म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये खूप महत्वाची माहिती, सिलेक्टिव्ह माहिती दिल्याबद्दल, जेणेकरून त्याचा नक्कीच शेतकरी बांधवांना आपल्याला त्याचा फायदा होईल. शेतकरी बांधवांना काही प्रश्न, काही तुम्हाला अजून वाटत असेल कोणते विषय घ्यावेत तर नक्कीच तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण तुमच्यासाठी ते विषय नक्कीच मांडू आपल्या प्लॅटफॉर्मवरती. पाटील साहेब, आपले खरंच खूप खूप धन्यवाद आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
Thank you, thank you sir. Thank you.
आपण भेटूया पुढच्या पुन्हा पुढच्या शनिवार. धन्यवाद.